नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला भेटणार आहे की इकडे सावली किचनमध्ये असताना अमृता तिकडे येते आणि अमृता सावलीला म्हणते की सावली, मी असं काय केलं असेल जेणेकरून मला मूल होत नाहीये? माझ्यातच दोष आहे का? लोक काय, लोक तर बोलणारच ना, पण मला खूप त्रास होत आहे. तेव्हा सावली म्हणते की अमृता वहिनी, तुम्ही त्रास करून घेऊ नका, तुमच्यात कुठलाही दोष नाही आणि मी तर म्हणते की तुम्ही राजकुमार सरांसोबत असलेले तुमचे नाते कसे सुधारेल, कसे चांगले होईल याकडे लक्ष द्या. लोकांचं काम आहे बोलणं, न त्यांना दुर्लक्षित करा आणि स्वतःवर लक्ष केंद्रित करा. पुढे सावली म्हणते, मला सांगा वहिनी, तुम्ही जर फक्त दोघेजण बाळ होण्यासाठी एकत्र येत असाल आणि तुम्ही आनंदीच नसाल तर याचा काय फायदा? त्यापेक्षा तुम्ही तुमचं नातं सुधारा, एकमेकांसोबत बोला, मन मोकळं करा. तेव्हा अमृता म्हणते की सावली, खूप thank you, मला फक्त माझं मन मोकळं करायचं होतं आणि तू ज्या काही गोष्टी मला सांगितल्या आहेत त्या सगळ्या मी नक्कीच फॉलो करेल, thank you म्हणून ती तिला मिठी मारते. तर इकडे सोहम हा जगन्नाथकडे त्याची पत्रिका जाणून घेण्यासाठी गेलेला असतो. जगन्नाथ त्याला चहा देतो, तो चहा पित असतो. जगन्नाथ त्याची पत्रिका बघत असतो. मग जगन्नाथला त्याची पत्रिका बघत असताना त्यामध्ये काही विचित्र गोष्टी दिसतात. तेव्हा अलका जगन्नाथकडे बघते, त्यावर जगन्नाथ तिला इशारा करतो की काहीही चांगले दिसत नाहीये. सोहम पण जगन्नाथचा उतरलेला चेहरा बघून टेन्शनमध्ये येतो. तर अलका म्हणते, बघ जगन्नाथजी तुला सांगतील देखील, पण जर तुझ्या आईला जर हे सांगितलं, तिला कळालं तर. त्यावर सोहम म्हणतो, त्याची चिंता तुम्ही करू नका, माझ्या आईला मी काहीही सांगणार नाही, माझ्या पत्रिकेमध्ये जी काही असेल ती तुम्ही मला सांगा. सोहम विचारतो, मला फक्त एवढंच सांगा, मी जी कंपनी उभारली आहे त्या कंपनीसाठी एवढी मेहनत करत आहे, त्या कंपनीमध्ये ताराची इन्व्हॉल्वमेंट कितपत असेल, तारामुळे माझ्या कंपनीला यश येईल की नाही? तेव्हा जगन्नाथ सोहमला सांगू लागतो की हे बघ सोहम, मी तुझी पत्रिका बघितली आहे, तुझ्या हाताला यश आहे, तुझा बिझनेसमध्ये भरभराटी आहे, पण यामध्ये एक मोठा अडथळा आहे, ती म्हणजे तुझी बायको तारा. तुझ्या कंपनीमध्ये ती तुलाच काहीच मदत करणार नाही, उलट ती अडथळाच ठरेल. त्यावर सोहम म्हणतो, जगन्नाथजी मग यावर काहीतरी उपाय असेल ना? त्यावर जगन्नाथ म्हणतो, सोहम फक्त एवढंच कर, यापुढे की कोणताही डिसिजन घेताना भावनेच्या आहारी जाऊ नको, विचारपूर्वक डिसिजन घे आणि यामध्ये ताराचा सल्ला घेऊ नको. त्यानंतर सोहम तिथून निघून जातो. मग अलका जगन्नाथला विचारते, त्याची पत्रिका बघून तुम्हाला काय वाटते? तेव्हा जगन्नाथ म्हणतो की सोहमच्या डिसिजनमुळे भविष्यात सावलीला खूप मोठा फायदा होईल. इकडे जयंती विचार करते की सावलीने मला आज चोर ठरवलं, सावली मला त्याबद्दल खूप काही बोलली, मी काय केलं, मी फक्त केकच खाल्ला होता ना, एवढं बोलण्याची तिला गरज नव्हती आणि मला चोर ठरवते का? आता तिला दाखवतेच चोर काय असतो. आणि तसंही एवढ्या मोठ्या घरामध्ये छोट्या छोट्या वस्तू ज्या आहेत त्या जर मी गहाळ केल्या तर कोणाला लक्षात येईल, मग आता चोरीच दाखवायची आहे ना, तर बघा आता कशी दाखवते. असं म्हणून ती घरातील एक एक छोट्या छोट्या मौल्यवान गोष्टी आपल्या पिशवीमध्ये टाकत असते. हे सगळं करत असताना बबलू त्याच्या मोबाईलमध्ये शूटिंग करतो आणि मग त्यानंतर तो तिच्याजवळ जातो आणि म्हणतो, काय आहे त्या पिशवीमध्ये? त्यावर जयंती म्हणते, काहीच नाही, घरात लागणारं कुडूक मुडूक गोष्टी आहे थोड्या. मग त्यावर बबलू म्हणतो, कुडूक मुडूक घरच्या गोष्टी घरीच राहायला पाहिजे, बाहेर जायला नको, त्यामुळे पिशवीतल्या सगळ्या वस्तू जागच्या जागेवर ठेवा. तेव्हा जयंती म्हणते, काय आहे त्या तर माझ्या वस्तू आहेत. मग तेव्हा बबलू तिला तिचा व्हिडिओ दाखवतो आणि त्यामुळे जयंती चांगली चिडते आणि ज्या वस्तू घेतल्या होत्या त्या जागच्या जागी ठेवते आणि बबलूला म्हणते, तू एक दिवस फक्त माझ्या पट्ट्यामध्ये ये, तुला चांगलाच इंगा दाखवते. तर इकडे आपण बघतो तिलोत्तमाच्या रूममध्ये बबलूची तक्रार करण्यासाठी ऐश्वर्या पोहोचलेली असते. ऐश्वर्या तिलोत्तमाला म्हणते, मॉम, या बबलूच्या चुकीमुळे मी जे ऐश्वर्याला औषध देत होते ते सांडलं आहे आणि एक महिना झाला या गोष्टीला आणि या बबलूने आज सांगितलं आहे. तेवढ्यात तिथे सावली येते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, एका नोकराला बोलवायला दुसरा नोकर आला आहे. नोकर हा शब्द बबलूला तिने उच्चारलेला असतो, त्यामुळे तिलोत्तमा चांगलीच चिडते आणि म्हणते, ऐश्वर्या तोंड सांभाळून बोल, बबलू हा घरचा मेंबर आहे आणि हे बघ, औषधाची जबाबदारी तुझी होती, जर काही चूक झाली असेल तर यामध्ये तू जबाबदार आहेस, बबलू नाही आणि बबलूला नोकर म्हणायचं नाही. इकडे सारंग हा सदैवजवळ जातो आणि आई बाबा कुठे गेले आहेत याबद्दल विचारतो. तेव्हा सदैव म्हणतो की ते बाहेर गेले आहेत, पण ते कुठे गेले आहेत मला माहीत नाही. त्यानंतर तिलोत्तमा, सारंग, सनी हे कंपनीच्या गोष्टीबद्दल बोलत असतात. तेवढ्यात एकनाथ आणि कानू बाहेरून येतात. तेव्हा ऐश्वर्या चिडून म्हणते, तुमचं काय आहे इथे, इथे महत्त्वाच्या चर्चा चालू आहे. तेव्हा एकनाथ सांगतो की आम्ही दरवर्षी वारीला जातो, त्यावेळेस काही ना काही घेऊन येतो, पण यावेळेस आम्ही काहीच आणलं नव्हतं, म्हणून आम्ही बाजारातून तुमच्या सुनांसाठी साड्या आणल्या आहेत, जेणेकरून आम्हाला तुमच्या सुनांची ओटी भरायची आहे, त्यामुळे तुमच्या घरात पाळणा हलेल अशी आमची श्रद्धा आहे. विठुरायाची कृपा तुमच्या घरावर नक्की होईल. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काय हा मूर्खपणा चालवलेला आहे, असं काही होत नसतं. त्यावर तिलोत्तमा म्हणते, ऐश्वर्या तू शांत बस, एकनाथ आणि कानूला जे करायचं आहे ते करू दे, तुम्ही माझ्या सुनांची ओटी भरा, मी आड येणार नाही. ऐश ऐश्वर्या, आजपर्यंत आपण घरात पाळणा हलण्यासाठी खूप काही गोष्टी करून बघितल्या, आता हेही करून बघू. त्यानंतर कानू घरातील सगळ्या सुनांची ओटी भरते. मग एकनाथ सावलीला म्हणतो की आता मला निघायला हवं. त्यावर सावली म्हणते, बाबा काही दिवस राहा. पण एकनाथ म्हणतो, मुलीच्या घरी जास्त दिवस राहू नये, आता आम्हाला निरोप दे. त्यानंतर हे दोघे जण तिथून निघून जातात. इकडे आपण बघतो की सावली किचनमध्ये कॉफी तयार करत असते. तिथेच अमृता देखील बसलेली असते. अमृताला थोडं मळमळल्यासारखं पोटात होत असतं आणि तिथे ऐश्वर्या येऊन तिची चौकशी करते आणि तिला ते दूध पिण्यास म्हणत असते, पण अमृता नकार देते आणि म्हणते, मला काहीच घेण्याची इच्छा नाही.
मग त्यावर ऐश्वर्या विचारते की तुझी डेट तर मिस झाली नाही ना? त्यावर ती म्हणते हो तसंच झालंय. आणि मग आता ऐश्वर्याच्या मनात पाल चुकचुकते, तिला वाटतं की आता ही खरंच प्रेग्नेंट आहे की काय. त्यानंतर मग ती तिथून निघून जाते. इकडे ती तिच्या रूममध्ये आरशात पाहून विचार करत असते की आता जर अमृता प्रेग्नेंट राहिली तर एकाएकीच्या घरामध्ये तिचंच वर्चस्व वाढेल आणि माझं महत्त्व कमी होईल, मला कोणीही विचारणार नाही, काही करून असं होता कामा नये, काही ना काही केलंच पाहिजे अशा विचारात ती असते. सनी तिला विचारतो काय झालं ऐश्वर्या, तू एवढी टेन्शनमध्ये का आहेस? त्यावर ऐश्वर्या म्हणतो मला तुला सांगायची काही गरज नाही. आणि मग मालिकेचा भाग इथे संपतो. आता येणाऱ्या भागात सावली अमृताला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार आहे आणि तेव्हा तिच्या प्रेग्नन्सीबद्दलची गुड न्यूज कळणार आहे. पण हे सगळं होत असताना आता ऐश्वर्या काय कारस्थान करणार हे पाहणे फार इंटरेस्टिंग होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.